नाही पूर्ण, अजून थोडासा करावा लागेल मग.
काय?
तुझा दाखव. माऊचा आहे हा.
हा.
धर.
काय मम्मी?
काय आहे? तू बनवतीस ना?
हा.
दाखव. वर परत घे, परत घे. स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनेलवर आणि मी आणि माझं काम मोनल ब्लॉग्समध्ये. तर आज आहे दसरा आणि सर्वांना दसऱ्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
तर
सोनं घ्या आणि सोन्यासारखं राहा.
येस. आणि आता आमची सगळी तयारी झाली आहे, ऑलमोस्ट देवपूजा सुद्धा झालेली आहे आणि आता गाडीची पूजा करायची आहे, हो की नाही?
हो.
तर गाडीची पूजा करायची आणि मग
पुढचं नियोजन.
पुढचं नियोजन आता बघूयात काय आहे की नाही.
चाल.
माऊ, आमच्या मावला दाखवते मी.
हो.
हा मावनी नवीन ड्रेस घातलाय.
माव तू पण म्हण.
अरे बापरे,
अगं बाई.
अगं हे बटन निघलं बघ. तुझा ड्रेस दाखव ना नवीन. का अगं नवीन ड्रेस घातलाय तर जास्तच भाव खाते. मला पण पाहिजे असा ड्रेस.
म्हणाले
हो, अगरबत्ती एक घ्यायची आहे.
अगरबत्ती घे.
चला तर गाडीची पूजा करू.
खाली चल.
जरा थोडा उशीर झालाय का? नाही ना, बरोबरच आहे.
नाही नाही, बरोबर आहे. आताच करते. काय काय संध्याकाळी बी करते.
संध्याकाळ नाही, आता आपलं झालेलं आहे सगळं. तर आता आपण आमचं झालंय आता सगळी तयारी. चलो लावा मावची सायकल. Very good. आता हार लावा बा.
थांब मम्मा, थांब.
ओलं नाही केलं ना आता ते दिसत.
थांब मम्मा, थांब थांब. बास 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 मम्मा, बास मामा बास. हे बांध, हे बांध आता.
आता हे कसं बांधायचं ते तिला दा.
हा बघ, हे असं बांध मला मम्मा, असं बांध. तिथं बांध इथं. थांब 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 थांब, बास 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 मम्मा बास. सोड सोड, हात सोड सोड.
हो झाली मावची गाडी.
सायकलची पूजा झाली मामाच्या गाडीची.
बसा
थांब मामा थांब, हे बांधून ना मामा थांब.
चला आता.
पण दोन्ही किती वेळ काढत होते.
कोण? हा ते आता गेलेल ना.
हा.
हा.
हा हा, त्यांचं असते फोटोज, ते काढत असेल फोटो.
हा. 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 बिस्किट धर.
एवढं दे.
<laughs> बिस्किट म्हणजे आता खाऊन आलीस ना तू? मग जास्त टायर पुढे नका लावू.
ओवाळून आपल्या इथं लावतोय की ओवाळ.
हो.
धरते मी, नाही तर ती उडी मारेल का नाही.
धर. हे काडीपेटी
हा, देणार आहे,
आजी इथं लाव का?
हे नाही घ्यायची.
देणार आहे. हा, चालेल की.
अगं हे हे पुढं लावा जरा.
हा, बस.
पोळ्या नाही अजून, काहीच नाही.
हा.
अजून काहीच नाही.
होय, मी नाही घातलं बाई कोणी. मी
आमच्या अहो पोळ्या नाही कोणी खात.
मी दुसरीकडं आणलं. पुऱ्याही करणार होते म्हणजे पुऱ्या.
जास्त गोड नाही आवडत त्यांना.
हा.
मग स्वयंपाकाची तयारी चालली आणि झाले काय, माऊ सगळा पसारा करून बसले आहे बघा. हे बघा, आज तर आहे का नाही सगळं माझं चिकनच म्हणते, किचन का नाही, हा ना, चिकन किचन म्हणायचं, चिकन होते माझा. अगं माऊ, का का सगळं घाण करून टाकले, सगळं घाण. हे बघा, सगळं आता आवरायचं. वाजले 2 आणि हे पसारा, कधी मी जेवणार, कधी माझं सगळं आवरणार. आणि मयूर इकडं निवांत आहे बाबा. मयूर, हो तुमचं निवांत आहे.
हे ना कपडे नाही.
हा असू दे आता काय. आज आम्हाला बाहेर पण जायचं होतं फिरायला, पण आज कॅन्सल झालेलं आहे, कारण सगळंच आज लेट झाले. आज दसरा आहे, काय दसऱ्याचं काही कळण झालं. काय झालं? बरं चला, मी पटकन आवरते. एवढा पसारा म्हणजे का नाही, मला आता 2-3 आता 2 तर वाजलेत, अर्धा पाऊण तास तर जाणारच आहे. अजून माझी भाजी राहिली, पातळ भाजी करायची, हे सगळं आवरायचंय मला. बघू आता.
8 वाजले. कसं काय? 8 नाही वाजलं बाळा, अजून टाइम आहे जरा. उसके लिए अभी 1.5 घंटा बाकी है.
अरे हात येऊ दे ना, आता बघ हात एवढं गाडीवर जातो. हात हात बघ, हळू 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 हळू, ओरडू ओरडायचं नाही बा. तिकडं लावू का झाडावर?
हा
हे बनाना चिप्स आहेत, बनाना चिप्स नाही तुझे.
बरं राहू दे, तेवढं तर आहे, ते तर उचला.
नाही नाही, घे तू. घेतलंच ना रे.
हा माऊसाठी केक आणि माझ्यासाठी बस का एवढं.
बाहेर आहे.
माऊ चालू पण झालं.
सुरुवात केलं बाईने.
अजून काय काय घ्यायचं?
मोनाली झाले आता, चलो घर चलो घर.
अरे एवढंच घेतले मग अजून घेऊ की काहीतरी.
चल घे, चल पुढे घे, पुढे बघू, भेटू दे तरी.
हे बघ काय काय आहे. मग आपल्याला तूप घ्यायचं
हा हा, ते घे पहिल्यांदा. कुठे भेटते बघ आपल्याला, पुढे भेट.
पलीकडे भेटत ना तूप.
वर जाऊया काय म्हणून, वरती बघायला जाऊया काय तर नवीन आला असेल तर.
हा हा बर बर. पण हे वेगळं आहे का हे डब्बा?
नवीन आहे हे काय सगळं आताच मला आलं दिसते.
नको ते,
अमूलचं आहे
हे योगर्ट आहे.
180 ते वरचं आहे.
फोडायचं नाही, फोडायचं नाही, फोडायचं.
किती लावलेलंच नाही काही.
ही काजू कतली घ्यायची का? अमूल काजू.
Happy birthday Monali,
happy birthday का हॅपी दसरा.
happy Dussehra. Birthday gift मोनालीला काजू कतली.
हिला बघ, हिला दिलं नाही म्हणून हे बघ, हे बघ कसं रडा रड झालं.
खाऊन रडायचं, खाऊन खाऊन रडायचं परत. देतोय ना, थांब ना.
जाऊ दे, तिला आहे ना काहीच नाही घ्यायचं, काहीच नाही.
चला
ते एक श्रीखंडचा डब्बा घे बस. मयूर त्याच्या मावने हातात घेतलंय ना हे, ते बिलिंगच्या वेळेस आहे ना तिथं ठेवायचं, तिला द्यायचं, काढून ठेवायचं, तिला द्यायचंच नाही.
बघ. काढून टाकू.
तर मग हे तू घेतलेस, ते दाखव बरं काय घेतलेस तू.
कॅडबरी दिलं की कळायची नाही ते.
काय गण नाही घेतले खरं, पण ते काही कामच नाही.
मोनाली हे तुला कसं वाटलं? हो हा वाला.
हे मला नाही आवडत, पण हा छान वाटतोय ना.
आता पण छान. अरे कुठे गेली रे माऊ?
अरे हा तर खूपच लॉंग आहे. हे बघ मी पूर्ण झाकून जाते. धर बरं जा असं असं दाखव, असं असं.
दिसायला भारी वाटतं बरं का, पण हा पूर्ण आहे की नाही एक नंबर आहे ड्रेस बरं का तसा.
झाकून जाते. मग काय, थांबू काय?
माझ्या हाईटला नाही.
थांबू काय? कुठं चालला साईडला
चल, अरे त्याच्यावर चप्पल पण
ये म्हणाले
हे बेल्ट नको, चला आपल्याला नाही घ्यायचं ते, इकडून चल चला.
इकडे.
कलर छान होता की नाही?
मग काय, फक्त साईज जरा मोठी झाली.
मला माझी साईज भेटत नाही.
चल चल,
मयूरची खरेदी चालली आता, तुमची खरेदी चालली मग.
पण साईजच नाही ना.
हा नाही बघू भेटेल साईज, कलर पण छान आहे, बघू आता.
मग हो, चल हो.
माऊलीनी तर एक घेतले. चल मग. का ग, का ग, इकडून ये, इकडून ये.
काय नाही
काय नको
हो, कॅडबरी दाखव. कुछ मोठा
तिथंच या दोघांचे भांडणं चाललं. मग किती बिल होईल?
काय आता होईल तो होईल. 500 500 होईल, 500.
500 बापान दिलेत का पैसे? 500. जास्त काही सामान घेतलं नाही, पण तरी सुद्धा तेवढं बिल बघू आता किती होतं आहे की नाही. जास्त काय घेतलं नाही आपण, आहे ना.
जास्त नाही घेतलं तरी पण होईल तो. किरकोळ घेतले अजून तरी बाजार बाकी आहे.
हे दे ठेवू मयूर तिथं. कितीही दे हिला खायला, आवाज बंद, किती पण द्या खायला हिला, हिला आहे ना कमीच आहे. आता हे एवढं सगळं ना तिच्यासाठी घेतलंय. बघा किती कुचकेवाणी करते बघ. गळा दाखव तुझा, दाखवू का?
म्हणजे असंच असतंय.
असंच आहे तिला आहे ना. आता इथून पुढं काहीच नाही घ्यायचं खायला. कॅडबरी मला एक घे म्हटलं तर एवढा पूर्ण बॉक्स घेतला, फोडायचं नाही, बिल करायचं अजून. बाय बाय बोल चल. आणि संध्याकाळी आम्ही आलो होतो देवीच्या मिरवणुकीला. दर्शन पण छान झालं, हात लावून मस्त दर्शन पण झालं आमचं.